नमस्कार सगळ्यांना. आज ना अद्विकसोबत थोडासा वेळ घालायचा होता, म्हणजे अद्विकला थोडं काहीतरी शिकवायचं होतं आणि परत त्याच्या काही तुम्हाला गोष्टी पण आहे ते पण सांगते. म्हणजे तो संध्याकाळचं त्याचं जे काही रुटीन असतं ना ते पण सगळं सांगते. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला मी सुरुवात करते. तर सर्वात अगोदर अद्विकचं छान असं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग सगळी जी भांडी वगैरे लावायची होती ती भांडी सगळी लावून घेतली धुतलेली. आणि भांडी लावल्याच्या नंतर मग अद्विकला आणि मला चहा करायचा होता पाच वाजता, पाच साडेपाचच्या दरम्यान आम्ही रोज चहा करतो. तर त्यासाठी दूध छान असं तापाय ठेवलं होतं. दूध तापेपर्यंत माझं भांडे वगैरे लावायची होती ते लावून घेतली आणि दूध वगैरे छान तापले की मग चहा पण छान होतो. तर साखरपत्ती वगैरे टाकून छान असा चहा तयार झाला होता. अद्विक आणि मी चहा म्हणजे अद्विकला चहा पाजत होते, त्याला जास्त चहा देत नाही मी, थोडंसं दूध जास्त दूध टाकते आणि उगं नक नॉर्मल असा चहा टाकत असते, जेणेकरून त्याला पण जास्त चहाची सवय नको लागायला त्यासाठी. तर माझा आणि अद्विकचा चहा पण झालता आणि मग त्यानंतर आम्ही दोघंसुद्धा असे बाहेर आलतो. त्याला थोडंसं बाहेर खेळलं सोडा खेळायला सोडलं होतं अर्धा एक तास. तर त्याचं चाललं होतं असं खेळायचं, म्हणजे डान्स करायचं वगैरे असं त्याचं चाललं होतं.
थांब.
आणि त्याला फोटो काढायचे होते म्हणून तो पोज पण वेगवेगळ्या देत होता.
वन टू म्हण.
आणि त्यानंतर खेळणं वगैरे सगळं झालं त्याचं.
चल लिहायचं. लिह, चल लिह, लिह.
आणि मग म्हटलं चला आपण घरात जाऊ. तर घरामध्ये आल्याच्या नंतर त्याला थोडंसं मी अभ्यास करा अभ्यास करायला बसलो होतं.
ए, ए म्हण, ए, बी, सी, डी, ई.
म्हणजे घेते त्याच्याकडून मी अशा गोष्टी करून, ए बी सी डी परत वन टू असं त्याला मग शिकवते मी. तर तसं पण चाललं होतं म्हणायचं बोलायचं. त्याला ए फॉर ॲपल म्हणले की ॲपल दाखवायचा, बॉल म्हणले की बॉल दाखवायचा, सी म्हणले की म्याव म्याव म्हणायचा.
इथं बी, इथं बी आहे, बी. बी दाखव, बी, सी, सी कुठे आहे?
म्हणजे तिथं ते जे पिक्चर आहेत ना त्या पिक्चरवरनं ते नावं सांगायचा.
सी, सी म्हण, सी, डी, डी म्हण, डी, बॉल. ए म्हण, ए, बॉल. ए, वन टू म्हण, वन वन.
तर तुम्ही बघू शकता ते म्हणजे मी जे पिक्चर त्याला असं दाखवत होते ना तो सेम तसंच म्हणायचा. आणि त्याच्यानंतर मग वन टू म्हणाय घेतलं.
वन वन
तर वन टूमध्ये पण तो वन ते टेनपर्यंत असं म्हणतो वन टू.
वन म्हण, वन टू
त्याच्या जर मनात आलं ना मग तो पूर्ण वन टू म्हणणार. A B C D डीपर्यंत तो आता शिक म्हणतोय तर डीपर्यंत व्यवस्थित म्हणणार.
one टू थ्री.
आणि असं त्याच्या मनात जर काही नसेल ना तर मग तो काहीच म्हणणार नाही, तर त्याचं असं चाललेलं असतं.
नऊ कुठे आहे? नऊ डायरेक्ट नऊ येतो का?
तर बघा त्याला ए बी सी डीच म्हणायची होती म्हणून तो परत चार्ट बदलला आणि ए बी सी डीचाच परत त्याला मग म्हणायचं होतं त्याला.
ए बी सी डी म्हण, ए बी सी सी C A C D
तर असं चाललेलं असतं त्याचं बोलायचं वगैरे. मी त्याला अशी घेत असते त्याच्याकडून, जेणेकरून परत शाळेमध्ये वगैरे घातले की लोड नको व्हायला.
इथे डी इथं डी आहे, इथं डी ई
आणि लहान मुलांना कसं या गोष्टी अगोदर थोड्याफार माहिती झाली की मग नंतर एकदम त्यांना ह्या गोष्टींचा सामोरे गेले की खूप भयानक वाटतात किंवा ते घाबरतात किंवा असं त्यांना अभ्यास करायला नको वाटतो.
माऊ आहे माऊ आहे का माऊ माऊ बॉल बॉल. हाताची घडी घातली का?
तर त्याचं थोडंसं ते घेतलं आणि मग त्याच्यानंतर त्याला श म्हणजे असं शिकवित होते की हात दाखव, परत डोळे दाखव, केस दाखव.
तोंडावर बोट, तोंडावर बोट ठेव. डोळे कुठे आहेत?
तर बघा त्याचं चाललं होतं.
ते डोळे आहेत होय, डोळे डोळ्याला हात लाव.
डोळे म्हटले की डोळे झाकायचा,
हा बघ असं कर. हम्म केस आहेत ते. परत दाखव केस, केस दाखव.
डोळ्यावरती अशा हात ठेवून दाखवायचा, केस म्हटले की केसांवरती हात ठेवायचा,
अय्यो अद्विकचे केस आहेत ते. तो पाय आहे व्हय. हात आहे तो, हात आहे ते. कान, तो कान आहे. छान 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 कर, छान म्हण,
कान म्हणले की कान दाखवायचा, पाय म्हटले की पाय, म्हणजे असं तर दाखवतो त्याला.
छान छान.
जर आपण म्हटलं ना आधी तुझा हात दाखव, हात दाखवणार. आणि सगळं झाल्याच्या नंतर मग त्याला म्हटलं आधी जय बाप्पा कर, तर त्याचा जय बाप्पा कसा करतोय तो बघा.
जय बाप्पा, जय बाप्पा. सॉरी,
आणि शेवटी
बाय, टाटा.
सॉरी म्हण म्हटलं की तो सॉरी म्हणायचा. म्हणजे आपण जो त्याला मी जसं बोल. तर तुम्हाला आधीच आमचं छोटंसं रुटीन तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.